मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, केंद्राच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता तसेच सण अग्रिममध्ये वाढ करण्यास सरकारची मंजुरी, अशी मोठी आनंदाची बातमी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर राज्य कर्मचाऱ्यांना मिळालेली आहे. जाणून घ्या सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नवीन नवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने DA वाढ लागू केल्यानंतर देशातील इतर राज्य कर्मचाऱ्यांना DA वाढीचा निर्णय संबंधित राज्य सरकारकडून निर्णय घेतला जातो. यानुसार काही राज्य कर्मचाऱ्यांना DA वाढीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ते पुढील प्रमाणे जाणून घेऊया. महागाई भत्त्यामध्ये वाढ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये दिनांक 1/1/2025 पासून 2 टक्क्यांनी वाढ DA फरकासह लागू करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांचा एकूण महागाई भत्ता हा दिनांक 1/1/2025 पासून 53% वरून 55% इतका झाला आहे. सदर DA वाढीच्या धर्तीवर देशातील इतर राज्य सरकारांनी देखील DA वाढीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर DA वाढीचा निर्णय. मित्रांनो, केंद्र सरकारच्या धर्तीवर देशातील उडीसा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणा, आसाम व तामिळनाडू या 7 राज्यांनी कर्मचारी त्याचप्रमाणे पेन्शनधारकांच्या DA मध्ये 2% वाढ करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तामिळनाडू कर्मचाऱ्यांना DA वाढीबरोबरच सण अग्रिममध्ये वाढ. मित्रांनो, तामिळनाडू राज्यातील कर्मचाऱ्यांना सण अग्रिमाची रक्कम ही 10,000 रुपयावरून 20,000 रुपये इतकी करण्यात आलेली आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.